आणि ही जर फवारणी आपण योग्य वेळेवर योग्य कंटेंटनं घेतली तर बोंडअळीचा प्रादुर्भाव आपल्या कपाशी पिकामध्ये येण्याचे चान्सेस खूप कमी त्या ठिकाणी होतात. शेतकरी बंधू नमस्कार. येणारी पोळ्याची अमावस्या आपल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना चांगलीच भारी त्या ठिकाणी जाणार आहे, कारण याच अमावस्याला बोंडअळीचा उद्रेक त्या ठिकाणी जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. आता बोंडअळीचा आणि अमावस्याचा काय संबंध आहे आपण ते अगोदर पाहू आणि नंतर सविस्तर माहिती कुठली फवारणी आपण घ्यायला पाहिजे आणि केव्हा घ्यायला पाहिजे ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहू. व्हिडिओ आपण पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक अवश्य करा. आता बोंडअळीचा आणि अमावस्याचा संबंध काय, तर बोंडअळीचे जे पतंग असतात ते सर्वात काळोख्या रात्री त्यांचं मिलन होऊन ते अंडी घालतात आणि सर्वात काळोखी रात्र असते अमावस्याची या पराठीच्या कवळ्या पानांवरती आणि एक पतंग शेकडोच्या प्रमाणात अंडी त्या ठिकाणी घालते. म्हणून ही फवारणी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी आपल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होणार आहे. आता एक तर आपण अमावस्याच्या अगोदर फवारणी करू शकता किंवा अमावस्या नंतर फवारणी करू शकता. अगोदर जर आपल्याला फवारणी घ्यायची असेल तर आपण सेपरेट फक्त एकच निंबोळी अर्क त्याची फवारणी करा, कारण निंबोळी अर्काची फवारणी जर आपण आपल्या कपाशी पिकावर केली तर संपूर्णपणे निंबोळी अर्क आपल्या कपाशी पिकावर राहणार आहे आणि कपाशीला एक कडूपणा येणार आहे, म्हणून पतंग आपल्या कपाशीवर अंडे घालणार नाही आणि अंडच घालणार नाही म्हणजे अळ्यांचा काही विशेष नाही. तर हे आपण अमावस्या अगोदर, आता दोन सप्टेंबरला अमावस्या आहे, आपण त्याच्या एक दोन दिवसा अगोदर हे निंबोळी अर्काची फवारणी करू शकता. आता अमावस्या झाल्यानंतर आपण कुठली फवारणी करायला पाहिजे, कारण नव्वद टक्के शेतकरी आपले अमावस्या झाल्यानंतरच त्या ठिकाणी फवारणी करतात. आता एक लक्षात घ्या, आपल्याला असं अळीनाशक त्या ठिकाणी घ्यायचं आहे जे की अंडे सुद्धा मारते आणि अळ्यांचा सुद्धा नायनाट त्या ठिकाणी करते. आता असं कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे प्रोफेनोफॉस अधिक सायपरमेथ्रिन जे की आपल्याला प्रोपेक्स सुपरमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळते. हे आपण या फवारणीमध्ये घ्या पंचवीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी. प्रोफेनोफॉस अधिक सायपरमेथ्रिन हे कॉम्बिनेशन असलेलं कुठल्याही कंपनीचं उत्पादन त्या ठिकाणी आपण घेऊ शकता. डोस लक्षात ठेवा फक्त पंचवीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी. आता हे अळीनाशक काय काम करणार आहे की जे बोंडअळीचे पतंग अंडी घालतात त्या अंड्याचा नायनाट तर करतेच, म्हणजे अंडीनाशक तर आहेच, परंतु उत्तम अळीनाशक सुद्धा म्हणून हे काम करते आणि हे आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य अशा दोन्ही प्रकारे काम करते. आता हे झालं अळीनाशक. आता या फवारणीमध्ये आपल्याला बाकी इतरही गोष्टी या फवारणीमध्ये कव्हर करायच्या आहे. आपल्या कपाशी पिकावर जर समजा रसशोषक किडीचा प्रादुर्भाव हा कमी प्रमाणात असेल तर तो प्रोपेक्स सुपरनस म्हणजे प्रोफेनोफॉस अधिक सायपरमेथ्रिन यांनाच तो कंट्रोल होऊन जाईल. रसशोषक किडीचा प्रादुर्भाव जर जास्त प्रमाणात असेल म्हणजे मावा, तुडतुडा, थ्रिप्स याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात असेल तर आपण घ्या टपूज पंचवीस ते तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी. यामध्ये आपल्याला ॲसेफेट आणि बुप्रोबेन्झिन हे दोन घटक पाहायला मिळतात. सर्वच प्रकारचे रसशोषक किडीवर उत्तम प्रकारे काम टपूज जे आहे ते करते. तर हे आपण या फवारणीमध्ये त्या ठिकाणी घेऊ शकता. यासोबत आपल्या पिकांना जर अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला भासत असेल, कपाशीचे पानं जर पिवळं झालं असेल आणि चांगल्या पद्धतीनं पाते फुले संख्या वाढवण्यासाठी आपल्याला घ्या घ्यायचं आहे, याकरिता आपल्याला घ्यायचं आहे पूर्वा कंपनीचं जे चिलमिक्स कॉम्बी म्हणून येतं, हे आपल्याला चिलेटेड स्वरूपात त्या ठिकाणी येतं, हे त्या ठिकाणी आपण घेऊ शकता. असंच एक बी एस एफ कंपनी सुद्धा त्या ठिकाणी येते, तर ते सुद्धा आपण घेऊ शकता. यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं सूक्ष्म अन्नद्रव्य ज्याची आपल्या पिकांना गरज असते ते त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि खूप चांगले रिझल्ट यांना आपल्याला येतील.
आपल्याला समजा हे नाही मिळालं किंवा आपल्याला हे समजा घ्यायचं नसलं तर आपण झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत सुद्धा या ठिकाणी घेऊ शकता. ऐंशी ते शंभर ग्रॅम प्रति पंधरा पंपाडी. झिरो बावन्न चौतीस सुद्धा या स्टेजवर खूप चांगल्या पद्धतीने काम करते, म्हणजे आपल्या फुलांची संख्या सुद्धा वाढवण्याचं काम करते आणि बोंडाची साईज जर लागली असेल तर बोंड सुद्धा टपोर होण्याचं काम झिरो बावन्न चौतीस विद्राव्य खत त्या ठिकाणी करते. शेतकरी बंधूंनो, आपल्याला जर आवश्यकता वाटली तर आपण यामध्ये बुरशीनाशक म्हणजे फंगिसाईड घेऊ शकता, परंतु आवश्यकता वाटली तरच, नाहीतर आपण नाही घेतलं तरी चालते. आणि बुरशीनाशक जर घेत असाल तर चांगलं स्टँडर्ड बुरशीनाशक आपण या स्टेजमध्ये त्या ठिकाणी घेऊ शकता, आवश्यकता असेल तरच, नाहीतर इतर फालतू अनावश्यक खर्च आपल्याला करायची आवश्यकता नाही. आणि सर्वात शेवटी सर्वात महत्त्वाचं पंपामध्ये घ्यायचं आहे आपल्याला सिलिकॉन स्टिकर, ज्याचा डोस आहे फक्त पाच एम एल प्रति पंधरा पंपाडी. कारण शेतकऱ्याचा पैसा घामाचा पैसा, इमानदारीचा पैसा आहे आणि सध्या वातावरण जे आहे ते पावसाचं आहे, पाऊस कधी येईल काही सांगता येत नाही. आणि आपण फवारणी केल्यानंतर पाऊस जर आला तर आपली फवारणी त्या ठिकाणी वाया जाऊ नये यासाठी स्टिकर आपण अवश्य घ्या आणि अशा पद्धतीनं आपली ही फवारणी करून घ्या. आता ही फवारणी आपल्याला केव्हा करायची आहे? दोन सप्टेंबरला अमावस्या आहे, आपण जास्तीत जास्त सात किंवा आठ सप्टेंबरच्या अंदर अंदर आपली फवारणी करून घ्या. एखादा दिवस मागे पुढे झाला तरी चालते, परंतु जास्त दिवस हे फवारणी आपण पुढे नेऊ नका, कारण खूप महत्त्वाची फवारणी आपली होणार आहे. आणि ही जर फवारणी आपण योग्य वेळेवर योग्य कंटेंटनं घेतली तर बोंडअळीचा प्रादुर्भाव आपल्या कपाशी पिकामध्ये येण्याचे चान्सेस खूप कमी त्या ठिकाणी होतात. आपली फवारणी करून घ्या. काही प्रश्न, काही जर आपल्या मनात शंका असतील तर आपल्याला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की कळवा, आपण शंभर टक्के आपल्या प्रश्नाचं समाधान करायचा प्रयत्न करू. आपल्या शेतकरी बंधूंना योग्य वेळी योग्य माहिती कशा पद्धतीनं देता यावी यासाठी नेहमीच हा आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबू, परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल लाईक अवश्य करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान.